मित्रांनो, संत तुकाराम महाराज वैकुंठाला कसे गेले हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सुरू करूया. मित्रांनो, 2 फेब्रुवारी 1608 रोजी पुणे जिल्ह्यातील देहू या गावी संत तुकाराम महाराज यांचा जन्म झाला. देहू हे गाव इंद्रायणी नदीच्या उजव्या काठावर आहे. संत तुकाराम महाराज यांचे वाडवडील हे वारकरी संप्रदायाचे होते. त्यांच्या मागील 8 पिढ्यांपासून ते विठ्ठल भक्त होते. संत तुकाराम महाराज हे मोरे घराण्यातील होते. आंबिले हे त्यांचे आडनाव होते. संत तुकाराम महाराजांच्या वडिलांचे नाव बोल्होबा आणि आईचे नाव कनकाई होते. संत तुकाराम महाराजांना सावजी आणि कान्होबा या नावाचे 2 भाऊ होते. तुकोबा हे आपल्या भावंडांवर खूप प्रेम करत असत. मोठा भाऊ सावजी हा लहानपणापासूनच अत्यंत चिंतनशील आणि संवेदनशील मनाचा होता. ऐन तारुण्यामध्ये त्याने सर्व संग परित्याग केला. त्याला विरक्ती प्राप्त झाली. त्याने गृहत्याग करून परमार्थाचा मार्ग स्वीकारला आणि त्यामुळे लहान वयातच संत तुकाराम महाराजांवर संसाराची जबाबदारी पडली. संत तुकाराम महाराजांचे घराणे हे सधन शेतकऱ्याचे घराणे होते. त्यांचे वाडवडील हे सावकार आणि महाजन होते. महाजन म्हणजे बाजारातील वजनमापे यावर नियंत्रण ठेवणारे व बाजारपेठेतील कर वसूल करणारे अधिकारी होते. संत तुकाराम महाराजांनी पारंपरिक सावकारीचा व्यवसाय बंद केला. त्यांचे किराणा मालाचे दुकान होते आणि ते प्रसिद्ध शेतकरी होते. संत तुकाराम महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव रखुमाई आणि दुसऱ्या पत्नीचे नाव आवलाई उर्फ जिजाई होते. संत तुकाराम महाराजांच्या काळात मोठा दुष्काळ पडला होता. त्याप्रसंगी त्यांनी गोरगरिबांना धान्याचे मोफत वाटप केले. ते अत्यंत प्रेमळ आणि संवेदनशील मनाचे होते. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, ही त्यांची साधू आणि देव याबाबतची धारणा होती.
गोरगरिबांना मदत करणे हाच खरा धर्म आहे, हे त्यांचे धर्माबद्दलचे तत्त्वज्ञान होते. संत तुकाराम महाराजांना महादेव, नारायण आणि विठोबा या नावाची तीन मुले आणि गंगा, भागीरथी आणि काशी या तीन मुली होत्या. त्यांचा संसार अत्यंत सुखाचा होता, परंतु सर्वांचा संसार सुखाचा असावा यासाठी त्यांची धडपड होती. त्यांनी पत्नीला आणि मुलांना अत्यंत प्रेमाने वागविले. संत तुकाराम महाराजांच्या कार्याचा त्यांच्या पत्नीला आणि मुलांना प्रचंड अभिमान वाटत असे. त्यांनी उत्पन्नाचा खूप मोठा भाग गोरगरिबांना मदत म्हणून वाटप केला. याचा त्यांना प्रचंड आनंद वाटत असे. त्यांच्या या लोककल्याणकारी कार्यात त्यांच्या पत्नीचा मोठा वाटा होता. कष्टकरी, कामकरी, शेतकरी, महिला यांच्या अधोगतीचे कारण अज्ञानामध्ये आहे. त्यामुळे आपण ज्ञानी झाले पाहिजे, हा संत तुकाराम महाराजांचा आग्रह होता. ज्ञान हीच महत्त्वाची संपत्ती आहे असे त्यांचे मत होते. म्हणून ते म्हणाले, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे, यत्ने करू शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. संत तुकाराम महाराजांनी कीर्तनाच्या माध्यमातून जनसामान्यांचे प्रबोधन केले. त्यांना अन्यायाविरुद्ध लढण्याची हिंमत दिली. अज्ञान, अंधश्रद्धा, कर्मकांड, विषमता याविरुद्ध त्यांनी आवाज उठविला. त्यांनी अभंग लेखन केले. सनातनी व्यवस्थेविरुद्ध बंड केले. त्यावेळेस सनातन्यांनी संत तुकाराम महाराजांची बदनामी करायला सुरुवात केली. संत तुकाराम महाराजांकडे प्रतिभा नाही, त्यांना संस्कृत येत नाही अशी अवहेलना सुरू केली. तेव्हा संत तुकाराम महाराज सनातन्यांना उद्देशून म्हणाले, वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरानी वहावा भार माथी, तुका तरी सहज बोलेवानी, त्याच्या घरी वेदात वाहे पाणी. संत तुकाराम महाराजांच्या या बोलण्यामागे अहंकार नव्हता, घमेंड नव्हती, उर्मटपणा नव्हता, होता तो नम्रतापूर्वक अभिमान. ज्ञान आणि गुणवत्ता ही कोणाची मक्तेदारी नाही, हे संत तुकाराम महाराजांनी ठासून सांगितले.
संत तुकाराम महाराजांनी जनतेला धनसंपत्तीचे, श्रमाचे आणि काटकसरीचे महत्त्व पटवून दिले. आपण कष्ट केले पाहिजे, चांगल्या मार्गाने पैसा कमावला पाहिजे, त्याचा विनियोग विचारपूर्वक केला पाहिजे, असे सांगणारे संत तुकाराम महाराज हे महान अर्थतज्ञ होते. ते म्हणतात, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. सोन्या चांदीवर प्रेम करण्यापेक्षा आपल्याला जगवणाऱ्या मातीवर म्हणजेच भूमीवर प्रेम केले पाहिजे, असा आग्रह संत तुकाराम महाराज धरतात. आपल्याकडे कितीही मोठ्या प्रमाणात सोने चांदी असले तरी पोटाची भूक भागविण्यासाठी आपल्याला अन्नाची गरज असते आणि ते आपल्याला या मातीतून, या जमिनीतून मिळते. माती ही सोन्याहून मौल्यवान आहे. त्यामुळे सोन्या चांदीचा हव्यास धरण्यापेक्षा मातीवर प्रेम करा, हा संत तुकाराम महाराजांचा विचार होता. ते म्हणतात, सोने चांदी मृत्तिके समान, मृत्तिका सोन्याहून मौल्यवान. संत तुकाराम महाराजांनी दारू, तंबाखू सेवन करणाऱ्यांवर कडाडून हल्ला केला. व्यसनाधीनता हा मानवी विकासातील मोठा अडथळा आहे. व्यसनाधीनतेमुळे आपले शारीरिक, आर्थिक, सामाजिक नुकसान होते, हे संत तुकाराम महाराज अत्यंत कळकळीने सांगत असत. व्यसनाधीनतेमुळे घर बुडते, असे संत तुकाराम महाराज म्हणत होते. ते म्हणतात, ओढुनी तंबाखू काढीला जे धूर, बुडेल ते घर तेणे पापे. तंबाखूजन्य पदार्थाचे सेवन केले तर घर बुडेल, असे संत तुकाराम महाराजांचे लोककल्याणकारी विचार होते. गोरगरिबांना, उपेक्षितांना मदत करणे हेच खरे पुण्य आहे आणि गोरगरीब उपेक्षितांना त्रास देणे हे खरे पाप आहे, अशी त्यांची पापपुण्याची संकल्पना होती. याबाबत तुकाराम महाराज म्हणतात, परोपकार ते पुण्य, परपीडा ते पाप. संत तुकाराम महाराज श्रमाला प्रतिष्ठा देतात. ऐत खाऊ परजीवी लोक त्यांना आवडत नव्हते. दुसऱ्याच्या श्रमावर जगणाऱ्या लोकांचा त्यांनी नेहमी धिक्कार केला. भाकळ कथा सांगून श्रम करणाऱ्यांच्या जीवावर जगणाऱ्या सनातनी बुवाबाजीला संत तुकाराम महाराज म्हणतात, भिक्षापात्र अवलंबने जळोजीने लाजीरवाने. सनातन्यांनो, भिक्षा मागून जगता लाज कशी वाटत नाही, असा सवाल ते विचारतात.
संत तुकाराम महाराजांनी भविष्य, पंचांग, मुहूर्त, शकून अपशकून या अनिष्ट रुढी परंपरांविरुद्ध परखड शब्दात आवाज उठवला. त्यांनी बुद्धिप्रामाण्यवादाचा आग्रह धरला. ते म्हणतात, मेळवुनी नरनारी शकून सांगती नानापरी, तुका म्हणे ऐसे मैंद तयापाशी नाही गोविंद. सांगो जाणती शकून भूत भविष्य वर्तमान, तयांचा आम्हासी कंटाळा त्याचे तोंड न पहावे. भविष्य, पंचांग, मुहूर्त पाहणाऱ्याचे थोबाड देखील पाहू नका, असे संत तुकाराम महाराजांचे मत आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, जिवंतपणी आईवडिलांना सांभाळा. मृत्यूनंतरचे कोणतेही जीवन नाही. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर पिंडदान करणे, तेरवी करणे, केस कापणे, नैवेद्य दाखविणे आणि तो नैवेद्य खाण्यासाठी कावळ्याची वाट पाहणे हा मूर्खपणा आहे, असे संत तुकाराम महाराजांचे मत आहे. आपले मृत वाडवडील काय कावळे होते काय? भुके नाही अन्न, मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी, केले आपणची जेवी. तीर्थयात्रा करून पुण्याची अपेक्षा करण्यापेक्षा आईवडिलांना सांभाळणे हेच खरे पुण्य आहे. काशी तीर्थक्षेत्राला गेल्यानंतर जेवढे पुण्य मिळते त्यापेक्षा जास्त पुण्य आईवडिलांची सेवा केल्यानंतर मिळते, असे संत तुकाराम महाराजांचे मत आहे. आई बापे अवघी काशी, तेने न भजावे तीर्थाशी. तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन दगडधोंड्यांची पूजा करण्यापेक्षा कुटुंबातील आई वडील, भाऊ बहीण, मुलं, पत्नी यांचा आदर सन्मान करा. गोरगरिबांना मदत करा. शेजाऱ्यांशी प्रेमाने वागा. हे संत तुकाराम महाराजांचे लोक कल्याणकारी विचार आहेत. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन फलप्राप्ती होणार नाही, असे संत तुकाराम महाराज म्हणतात. जाऊन या तीर्था काय तुवा केले, चर्म प्रक्षाळिले वरी वरी. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, नाही निर्मळ जीवन काय करील साबण. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन तुम्ही अंग स्वच्छ कराल, पण अंतःकरण स्वच्छ करणारे साबण आहे का? पाणी स्वच्छ नसेल तर महागडे साबण देखील उपयुक्त ठरणार नाही. अंतःकरण स्वच्छ करणारे साबण अजून आलेले नाही. सज्जन लोक हे तीर्थक्षेत्रापेक्षा आणि साबणापेक्षा श्रेष्ठ असतात, असे संत तुकाराम महाराज यांचे विचार आहेत.
कुंभमेळा हा भटांचा पर्वणी मेळा असतो, असे संत तुकाराम महाराजांचे परखड मत होते. कुंभमेळ्याला जाऊन आंघोळ करणे, केस कापणे यात कसला आलाय धर्म? हा तर मूर्खांचा बाजार आहे, असे क्रांतिकारक आणि परखड मत तुकाराम महाराजांनी एका अभंगाद्वारे व्यक्त केले आहे. आली सिंहस्थ पर्वणी, न्हाव्या भटा झाली धनी, अंतरी पापाची कोडी, वरी वरी बोडी दाडी, बोडिले ते निघाले, नाही पालटले अवगुण, पाप गेल्याची काय खून, तुका म्हणे अवघा सीन. त्यांनी सुमारे 5000 अभंग लिहिले. त्यांनी लोकांना कर्जमुक्त केले. संत तुकाराम महाराजांचा लढा विषमतेविरुद्ध होता. ते म्हणतात, भेदाभेद भ्रम अमंगल, सर्वांची एकची विन, तेथे कैसे भिन्नाभिन्न. भेदभाव बाळगणे अमंगल आहे, तर समता बाळगणे मंगलमय आहे. सर्व माणसं समान आहेत, असे सांगून संत तुकाराम महाराजांनी विषमतेला विरोध करून समतेचा आग्रह धरला. वर्णव्यवस्थेवर हल्ला करताना संत तुकाराम महाराज म्हणतात, वर्णाभिमाने कोण झाले पावन, ऐसे द्या सांगून मजलागी. संत तुकाराम महाराजांनी वर्णव्यवस्थेवर कडाडून हल्ला केला. त्यामुळे जे वर्णव्यवस्थेचे समर्थक होते ते तुकाराम महाराजांवर प्रचंड चिडले, कारण वर्णव्यवस्था हे ऐतखाऊ लोकांचे दुसऱ्याच्या श्रमावर जगण्याचे भांडवल होते. संत तुकाराम महाराजांनी अंधश्रद्धेवर कडाडून हल्ला केला. नवसे कन्यापुत्र होती, मग का करणे लागते पती? नवस सायास करू नका, प्रयत्नानेच यश मिळेल. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास, तुका म्हणे. प्रयत्नवादी व्हा, दैवावर विश्वास ठेवू नका. प्रयत्न केल्याने अशक्य काम शक्य होते, हा संदेश संत तुकाराम महाराजांनी दिला. सनातन्यांचा व आपला धर्म एक नाही, त्यामुळे त्यांचा संबंध तोडा, त्यांच्याकडून कोणतेही विधी करू नका, असा मोलाचा उपदेश संत तुकाराम महाराजांनी केला. अभक्त ब्राह्मण जळो, अभक्त ब्राह्मण जळो त्याचे तोंड, काय त्यासी रांड प्रसवली, तुका म्हणे ऐसे लंड, त्याचे हाणूनिया फोळा तोंड. सनातन्यांच्या वर्चस्वातून समाज मुक्त व्हावा या हेतूने संत तुकारामांनी ब्राह्मणी व्यवस्थेवर कडाडून हल्ला केला.
ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुनी म्हणती साधू, अंगा लावून या राख, डोळे झाकुनी करती पाप, दावा वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगो किती, जळो तयांची संगती, भटाची संगत सोडा. हे संत तुकाराम महाराजांनी निक्षून सांगितले. त्यांनी यज्ञ, होम, हवन, तीर्थयात्रा, व्रतवैकल्ये, दशक्रिया, पुरोहितगिरी, पंचांग, भविष्य याविरुद्ध मोहीमच उघडली. त्यामुळे सनातनी वर्ग संत तुकाराम महाराजांच्या विरोधात उभा राहिला. त्यांच्या अभंगाच्या गाथा सनातन्यांनी इंद्रायणी नदीत बुडवल्या. ते पदोपदी संत तुकाराम महाराजांना त्रास देऊ लागले आणि अशातच एक दिवस संत तुकाराम महाराज नाहीसे झाले. ब्राह्मणी पक्षाच्या मतानुसार ते वैकुंठाला गेले, म्हणजे स्वर्गात गेले, तर अभ्यासकांच्या मते त्यांचा घातपात झालेला आहे. दोन्ही पक्षाचे मत पाहण्यापूर्वी संत तुकाराम महाराज यांचे वैकुंठ म्हणजेच स्वर्ग याबाबत काय मत होते ते आपण पाहूया. संत तुकाराम महाराजांनी स्वतः स्वर्ग, वैकुंठ, मोक्ष नाकारलेला आहे. ते म्हणतात, येथे मिळतो दही भात, वैकुंठी त्याची नाही मात. पृथ्वीवर काबाड कष्ट केले तर दही भात, भाजी भाकरी तर मिळेल, पण वैकुंठात जे कामधेनू, कल्पवृक्ष, चिंतामणी सांगितले जातात ते धादांत खोटं आहे. ते म्हणतात, भय नाही जन्म घेता, मोक्षपदा हानो लाथा, तुका म्हणे आता मज न लगे सायुज्यता. संत तुकाराम महाराज म्हणतात, या जन्माची मला भीती नाही, म्हणजे ते पृथ्वीवर राहू इच्छित होते. मोक्षाला लाथा घाला असे म्हणून ते मोक्ष, वैकुंठ नाकारतात. जे तुकाराम महाराज वैकुंठ नाकारतात ते तुकाराम महाराज वैकुंठाला जातील का? तथाकथित मोक्षाचे उच्च पद म्हणजे सायुज्य पद आहे असे वैदिक परंपरा सांगते. त्या सायुज्य पदाला तुकाराम महाराज नाकारतात. म्हणजे जे तुकाराम महाराज वैकुंठ नाकारतात ते तुकाराम महाराज वैकुंठाला जातील का?
तुकाराम महाराज म्हणजे बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले. म्हणजे तुकाराम महाराज वैकुंठाला गेले नाहीत हे त्यांच्याच अभंगावरून आणि विचारावरून स्पष्ट होते. मग तुकाराम महाराजांचा वयाच्या 42व्या वर्षी इतक्या तरुण वयात मृत्यू कसा झाला? संत तुकाराम महाराजांचा लढा सनातनी व्यवस्थेविरुद्ध होता. त्यांनी तुकाराम महाराजांना खूप त्रास दिला होता. तुकाराम महाराज विचाराने लढत होते आणि सनातनी त्यांच्या विरुद्ध कटकारस्थानं करत होते. त्यांच्या अभंग लेखनावर बंदी घालणे, त्यांचे अभंग इंद्रायणीत बुडवणे, त्यांची बदनामी करणे, या गोष्टींमुळे सिद्ध होते की सनातन्यांनी संत तुकाराम महाराजांचा घातपात करून ते विमानात बसून वैकुंठाला गेले अशी अफवा पसरवली. अफवा पसरवण्यात सनातन्यांचा हात जगात कोणीही धरणार नाही. वैकुंठाला खोटे ठरवणारे संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले असा प्रचार सनातन्यांनी केला. यावरून त्यांचा मृत्यू कसा झाला असेल याचा अंदाज नक्कीच बांधता येतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.